चला, नमस्कार ऑफिसर्स, जय हिंद मित्रांनो. तुम्ही जर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर लक्षात असू द्या, 2026 मध्ये येणाऱ्या भरत्यांची लिस्ट आपण काढलेली आहे आणि त्या भरत्या 100% येणार म्हणजे येणार. सुरुवातीला सांगतो मित्रा, 100% येणार म्हणजे येणार. फक्त याचा रेशो असणार आहे. जर आपण 100% म्हणत असेल तर याच्यातल्या 90% भरती ही दरवर्षी होत असतात. त्यामुळे 2026 मध्ये कुठली भरती येणार आहे आणि 10वी पास ते ग्रॅज्युएशन पर्यंत विद्यार्थ्यांच्या मोठी सुवर्ण संधी असणार आहे. म्हणून स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया 26च्या भरतीत मित्रांनो. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी रेल्वेची भरती होत असते. प्रत्येक वर्षी रेल्वेची भरती होत असते मित्रांनो. RRB, NTPC, ALP या ठिकाणी RRB ची ग्रुप डी ची सुद्धा भरती होणार आहे. त्याच्यामुळे रेल्वेमध्ये तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी रेल्वेची पूर्ण तयारीला लागायचंय आजपासून, आत्तापासून मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर स्टेट सर्व्हिस म्हणजे राज्यसेवेच्या ज्या काही असतात एक्झाम मित्रांनो, म्हणजे राज्याच्या, तर त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर असणार आहे, PSI, STI, तहसीलदार या ज्या पोस्ट असणार आहेत याची सुद्धा भरती दरवर्षी होत असते. फक्त इथे फरक होत असतो मित्रांनो, डेट्स ज्या काही तुमच्या तारखा आहेत त्या तुमच्या मित्रांनो मागे पुढे होऊ शकतात. आता भरतीचा मोसम सुरू आहे. 25 मध्ये सगळ्यात मोठी भरती ती म्हणजे पोलीस भरती झालेली आहे. त्याच्यानंतर मुंबई हायकोर्टाची भरती झालेली आहे. ह्या दोन मोठ्या प्रमाणात भरत्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर काही रेल्वे मधल्या सुद्धा भरत्या आहेत. त्याच अनुषंगाने ज्यांचं 25 मध्ये मिस झाले त्यांनी 2026 ला मैदान गाजवायचं आहे. मग ते पोलीस भरतीचा असो, राज्यसेवेच्या सरळ सेवेचा असो किंवा अजून class 1, class 2, class C, class D पर्यंत कुठली पोस्ट असो मित्रांनो. UPSC भरती भारतातील सगळ्यात मोठी भरती म्हणजे हाय लेवलची क्लास म्हणजे क्लास 1 ऑफिसर. त्याच्यामध्ये IAS आणि IPS आणि IFS, IAS, IPS आणि IFS. ही IFS म्हणजे ही रेल्वे रिगार्डिंग क्लास 1 ऑफिसरची पोस्ट आहे मित्रांनो. Forest guard, sorry, IAS, IPS आणि IFS. ठीक आहे. ही सुद्धा 2026च्या याच्यामध्ये भरती असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर UPSC, NDA, CDS 2026, 12वी पास आणि ग्रॅज्युएट विद्यार्थी मित्र जे आहेत, म्हणजे ज्यांचं शिक्षण 12वी ते ग्रॅज्युएशन आहे, त्यांच्यासाठी इंडियन आर्मी मध्ये भरती असणार आहे, इंडियन नेव्ही मध्ये असणार आहे, इंडियन एअरफोर्स मध्ये भरती असणार आहे मित्रांनो. म्हणून क्षेत्र कुठलंही असू द्या, क्षेत्र कुठलंही असू द्या मित्रांनो, तुम्ही 2026 ला बिलकुलही हलगर्जीपणा करायचा नाही. सगळ्या भरतीची तयारी म्हणजे जे तुमचं गोल आहे, जे फ्युचर ड्रीम जॉब आहे तुमचा, त्यासाठी लगेचच आजपासून तयारीला लागायचं आहे. कारण या भरत्या 90% प्रत्येक वर्षी होत असतात, म्हणून लगेच ह्या सगळ्यांची लिस्ट बनवून ठेवायची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पोलीस अँड डिफेन्स, तुमचं पोलीस डिपार्टमेंट आणि डिफेन्स डिपार्टमेंट याच्यामध्ये सुद्धा भरती होणार आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये BSF असणार आहे, CRPF असणार आहे, CISF असणार आहे, ITBP असणार आहे. आणि हे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं की 10वी पास आहे, 12वी पास झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे मित्रांनो 2026 मध्ये. मित्रांनो, काय होतं 2025 ला बऱ्याच, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न वनरक्षकाची भरती, नगर परिषद भरती, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर भरतीचं अपडेट येतच राहतंय आणि त्या सुद्धा भरती होणार आहेत मित्रांनो. परंतु ज्यांचं 2025 मिस झालेलं आहे ना मित्रांनो, ते 2026 ला मित्रांनो 100% तुम्ही भरती होणार, कारण की ऑलरेडी तुमचं प्रिपरेशन बऱ्यापैकी झालेलं आहे, तुमचा अभ्यास झालेला आहे, फिजिकल झालेला आहे, ग्राउंड झालेला आहे. जर तुम्ही पोलीस भरतीचा हे करा, जरी मिस झाला नो इश्यू. प्रत्येक वर्षी गव्हर्नमेंटमध्ये रिक्वायरमेंट वाढत असते, जशी जशी गव्हर्नमेंट ऑफिसरच्या अधिकाऱ्यांची काहींची भरती होती, काहींचं रिटायरमेंट होती, त्याच्यामुळे काही नवीन कोटा जनरेट होत असतो, नवीन डिपार्टमेंट होत असतात, त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी नवीन शासकीय नोकऱ्या उपलब्ध असतात. म्हणून 2026 मध्ये टार्गेट ठेवायचे तुमचं सरकारी नोकरी. त्याच्यामध्ये पोलीस अँड डिफेन्स मध्ये करा, याच्यामध्ये बेस्ट आहे. UPSC मध्ये कराल, Indian army, navy, air force हे पण बेस्ट आहे. UPSC मध्ये IAS, IPS, IFS हे सुद्धा क्लास 1 ऑफिसरची पोस्ट आहे. स्टेट सर्व्हिस, रेल्वे भरती, अजून बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही भरत्या असतात त्या सुद्धा वेळोवेळी प्रत्येक वर्षी जसा कोटा खाली होईल त्यानुसार होत असतात. म्हणून मित्रांनो 2026 ला तुमचं टार्गेट गोल फिक्स करा, सेट करा, आजपासूनच या सगळ्या भरतीची तयारी करा. म्हणून लक्षात असू दे 26 ला या भरती येणार आहेत. पण इथं लक्षात घेण्यासारखं सगळ्यात महत्वाचं, जरी ही लिस्ट आपण दिलेली असेल 2026 ला येणाऱ्या भरतीची, तरी मित्रांनो याच्यामध्ये ना एक 90% भरती या बेसिसवरती म्हणजे या डिपार्टमेंटमध्ये होणार आहेत. 90% म्हणत आहे हे लक्षात असू द्या, 100% आपल्याला कुठेच मिळणार नाही, ठीक आहे. म्हणून तयारीला लागा, 100% नाही पण 90% या भरती होणार आहेत. त्याच्या डेट्स मागे पुढे होऊ शकतात, त्यानुसार तुम्ही तयारी करा. तुम्हाला काही डाऊट असेल, कुठल्या भरतीचा अपडेट असेल आणि याच्या अपडेट आले म्हणजे डेट आले, फॉर्म भरण्याचे अर्ज, फीस, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, जशी भरतीची अपडेट पडेल तसं सगळ्यात अगोदर आपण तुमच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहात. म्हणून आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे डाऊट असतील तर कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना 26 मध्ये येणाऱ्या भरतीबद्दल माहिती असेल मित्रांनो. तर भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, राम राम मित्रांनो, ऑफिसर्स बाय.